हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन video ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर सगळ्यात आधी व्हिडिओच्या सुरुवातीला सगळ्यांची माफी मागेल, कारण की आपले व्हिडिओज भरपूर दिवसांनी येत आहे. जवळजवळ मला असं वाटतं 10-12 दिवसांचा गॅप गेलेला आहे आपल्या लॉंग व्हिडिओंना पण, शॉर्ट्स व्हिडिओंना पण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स बघून इतकं छान वाटलं मला की मी यूट्यूबवरती जरा video टाकायला उशीर करते किंवा मग माझे लॉंग video शॉर्ट video येत नाही आहे. तर बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स येत होत्या, ताई तुझे व्हिडिओज का येत नाही आहे, तू लॉंग व्हिडिओज का टाकत नाही आहे. थोडे दिवस शॉर्ट टाकले, त्याच्यानंतर त्याला पण गॅप घेतला मी. मग भरपूरशा ताईंच्या कमेंट्स पण आल्या की ताई तू फक्त शॉर्ट्सवर काम करणार आहे का, मिनी ब्लॉगच दाखवणार आहे का, आम्हाला तुझे लॉंग video पण बघायला आवडतात, सो लॉंग video पण अपलोड करत चल म्हणून. तर अशा बऱ्याचशा कमेंट्स आल्या, पण त्या कमेंट्सला मी म्हटलं कमेंट्समध्ये रिप्लाय देण्यापेक्षा डायरेक्ट आपण त्यावरती प्रॉपर व्हिडिओज बनवावा की मला म्हणजे लॉंग video घेऊन यायला, म्हणजे लॉंग video मी तुमच्यापर्यंत का शेअर करू शकत नाही आहे. बरं, शॉर्ट्स मिनी ब्लॉग शेअर करत होते, त्याला पण मी आता गॅप घेतला आहे. तर त्याचं रिझन काय आहे, का मी गॅप घेतला आणि काय कारण आहे ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. मी यूट्यूबला खरंच कंटाळली का, वैतागली का यूट्यूबला, ते पण तुम्हाला समजणार आहे. कारण की याच्या आधीचे आपले video जे होते ते खरंच मला कंटाळा आलेला आहे यूट्यूबचा वगैरे, मी कशाला काम करते यूट्यूबवरती याच्याच रिलेटेड होते. सो बऱ्याचशा त्यांचा असा सुद्धा गैरसमज झालेला आहे की ताईने खरंच युट्यूब सोडलं आहे की काय. तर अशा सुद्धा मला कमेंट्स आल्या की ताई तू युट्यूब सोडलं आहे का काय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या म्हणजे सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहे की मी यूट्यूबवरती एवढा गॅप का घेतला किंवा मग आपले लॉंग video का येत नव्हते, इतके दिवस मी व्हिडिओज का अपलोड केले नाही, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सो video कुठे स्किप करू नका, video खूप युजफुल झालेला आहे. का गॅप घेतला मी त्याचं रिझन तुम्हाला समजणार आहे. तुम्ही जर यूट्यूबवरती काम करत असाल ना तर तुम्हाला सुद्धा हा video खूप युजफुल होणार आहे. सो चला, स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला केली आहे सुरुवात, video शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर चला फायनली तुमच्यासोबत मी शेअर करते की मी व्हिडिओला गॅप का घेतला होता. सुरुवातीला तर सांगेल की मी यूट्यूबला अजिबात कंटाळलेली नाही आहे किंवा मी यूट्यूबला कंटाळून हा डिसिजन घेतला की गॅप घेतला किंवा काय, तर असं काहीच नाही आहे. मी यूट्यूबला कधीच कंटाळणार नाही आहे. एक वेळेला यूट्यूब मला कंटाळेल पण मी यूट्यूबला कधीच कंटाळणार नाही आहे. हो, यूट्यूबवरती पैसा कमवणं खूप अवघड झालेलं आहे सध्याच्या सिच्युएशनला तरी, त्यामुळेच मी हा डिसिजन घेतला की फक्त यूट्यूबवरती आपल्याला डिपेंड राहायला नको इन्कम सोर्स म्हणून, म्हणून मी दुसरा इन्कम सोर्स माझा हा सुरू केलेला आहे. सो माझा घरून हा मी व्यवसाय, छोटासा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर शॉर्टकटमध्ये मी माझ्या या व्यवसायाची तुम्हाला माहिती देते की मला हा व्यवसायाची माहिती कुठून मिळाली, काय करावं लागतं या व्यवसायामध्ये, अगदी शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगते. फक्त तुम्हाला आता रिझन समजलं असेल की मी यूट्यूबवरती सध्या का गॅप घेतला होता किंवा मी सध्या कोणत्या कामामध्ये बिझी होते. सगळ्यात आधी तर या व्यवसायाचं नाव आहे रेडीमेड उलन मॅट. तर सध्या ह्या व्यवसायाचा खूप ट्रेंड चालू आहे किंवा या उलन मॅटचा आहे ना खूप ट्रेंड चालू आहे असं म्हणता येणार आहे. तर एकदा अशीच इन्स्टावरती स्क्रोल करत करत video बघत होते तर माझ्यासमोर पहिल्यांदा हा video आला की उलन मॅट मिळतात म्हणून, असं रंगोली मॅट मिळतात, उलन रंगोली मॅट असं याचं पूर्ण नाव आहे. सो म्हटलं हा काय प्रकार आहे बघूया आपण. सो मी 2 ते 3 दिवस आहे ना खूप सर्च केलं ह्या व्हिडिओवरती आणि म्हणजे हा काय व्यवसाय आहे, घरातून कसा करता येईल मला आणि ह्या व्यवसायासाठी काय काय मटेरियल लागतं, काय ही उलन कुठून खरेदी केली जाते, उलन कशा प्रकारची असते, हे सर्व काही मी आहे ना 2 ते 3 दिवस आहे ना फक्त सर्चलाच लावले. त्यामुळे माझे जे डेली ब्लॉग आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचायला थोडासा उशीरच होत होता. तर ही आहे उलन मॅट, अगदी मऊ आणि फरसारखी असते आणि ही मला कुठून मिळाली तर मी ते तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि ह्या व्यवसायाबद्दल जर तुम्हाला डिटेलिंग जाणून घ्यायचं असेल तर मी त्या रिलेटेड video नक्कीच बनवेल. फक्त आजचा video हा आहे की मी नव्याने काहीतरी व्यवसाय सुरू केलेला आहे, तोच तुमच्यासोबत शेअर करायचा होता आणि ह्या व्यवसायाला पण तुम्ही मला भरभरून असा प्रतिसाद द्याल अशी आशा करतेच. आणि याचं डिझाईन कसं तयार करतात, परत स्टार्ट टू एंड कशी आपली रंगोली तयार होते, बरं या रंगोलीचा उपयोग काय काय असतो, याचे शेप जे डिझाईन आहे ते आपण कसे क्रिएट करू शकतो, याचे सगळे काही डिटेलिंग video जर तुम्हाला हवे असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. फक्त इतकं सांगेल की अगदी कमी गुंतवणुकीमध्ये आपण हा घरगुती व्यवसाय सुरू करू शकतो. ज्यांना बाहेर जाऊन जॉब ज्या गृहिणी करू शकत नाही आहेत ना, त्या घरामधून हा व्यवसाय नक्कीच सुरू करू शकतो आणि अगदी 1000-2000 रुपयामध्ये सुद्धा आपण हा व्यवसाय घरबसल्या सुरू करू शकतोय. मी सुरू केला तर म्हटलं चला, माझ्या अशा बऱ्याचशा ताई आहेत की त्यांना घरबसल्या व्यवसायाची गरज आहे किंवा घरून इन्कम सोर्सची गरज आहे. सो तुम्ही सुद्धा हा व्यवसाय ताईंनो सुरू करू शकता. अवघड काहीच नाही आहे. तुम्हाला छानशी डिझाईन जर जमत असेल ना तर हा व्यवसाय तुम्ही अगदी इझी करू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डिझाईन जमलीच पाहिजे असं काही नाही आहे, त्यासाठी सुद्धा यावरती एक पर्याय आहे, तो सुद्धा तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल की ताई हा व्यवसाय आम्हाला करायचा आहे, याची डिटेलिंग माहिती दे, मी तुम्हाला नक्कीच याची माहिती प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल. फक्त एवढंच आहे ना आता की यूट्यूबवरती माझं सध्या लक्ष नाही आहे, कारण की म्हटलं यूट्यूबवरती मी का आलेली आहे तर एक इन्कम सोर्स म्हणूनच आलेली आहे की तिथून मला पैसा कमवायचा आहे. पण गेले 1.5 वर्ष झाले मी यूट्यूबमधून अजून एकही रुपया कमवलेला नाही आहे. हालाकी माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, बट तिथून अजूनपर्यंत मी 1 रुपयासुद्धा कमवलेला नाही आहे. हळूहळू डॉलर साचत आहेत त्यामध्ये, पण त्या डॉलरच्या भरोश्यावर मी सध्या बसू शकत नाही आहे, कारण की आपल्याला म्हणजे वेळ आपल्याकडे कमी असतो, आपल्याला इन्कम लवकर जनरेट करायचं असतं आणि घरून करायचं असतं ना, त्यामुळे मग असं वाटतं की लवकरात लवकर आपण त्यामध्ये सक्सेसही झालं पाहिजे. पण युट्यूब हा असा सागर आहे ना, तर त्याच्यामधून अगदी थोडेसेच मोती आपण बाहेर काढू शकतो किंवा अगदी थोडेसेच मोती हिरे हे चमकतात, त्यामध्ये आपला नंबर कधी लागेल हे माहिती नाही आहे. त्यामुळे मी विचार केला की ह्या व्यवसायाची पूर्णपणे माहिती घेतली आणि नंतर मला असं वाटलं की नाही, मी हा व्यवसाय करू शकते आणि अगदी कमी गुंतवणुकीमध्ये असल्यामुळे मी डिसिजन घेऊन टाकला आणि ह्या व्यवसायाला आता सुरुवात केलेली आहे. घरूनच सुरुवात केलेली आहे सध्या. आणि ह्या व्यवसायाला मी खरं ते सांगेल की मी पार्टनर घेतलेली आहे, माझी मैत्रीण आणि मी दोघींनी मिळून हा व्यवसाय सुरू केलेला आहे. एकटीकडनं पण हा व्यवसाय सुरू होऊ शकतो, अशातला काहीच भाग नाही आहे. पण माझ्या मैत्रिणीलासुद्धा सध्या इन्कमची गरज होती, ती पण घरीच बसून होती. सो म्हटलं तिलाही चार पैसे मिळतील, मलाही चार पैसे मिळतील. सो दोघींनी मिळून आम्ही हा व्यवसाय असा पद्धतीने सुरू केला. तर ह्या व्यवसायाची तुम्हाला माहिती हवीच असणार आहे, मला माहिती आहे, कारण की प्रत्येक गृहिणी जी आहे ना, म्हणजे जी घरी बसलेली आहे ना, तिला असं वाटतच असतं की आपण कुठून ना कुठून थोडंफार तरी इन्कम जनरेट करावं, थोडंफार तरी आपल्याला इन्कम मिळावं. सो त्या दृष्टीने हा व्यवसाय चांगला तर आहेच, पण सोने पे सुहागा म्हणजे तुम्हाला सांगू का, आता सध्या ना गौरी गणपती येत आहेत, नवरात्र येत आहेत, दिवाळी येते, तर अशा पद्धतीचे सण येत आहेत ना का तिथे ह्या रंगोली मॅट अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने आपले सेल होणार आहे. फक्त आपल्या हातामधली कला आपल्याला याच्यामध्ये उतरवायची आहे आणि ह्या म्हणजे जो व्यवसाय याला वेळ द्यायचा आहे. तुम्हाला खोटं वाटेल, मी रात्री 2-2 वाजेपर्यंत ह्या डिझाईन बनवत बसलेली आहे, कारण की सॅम्पल पहिल्यांदा आपल्याला सॅम्पल्स रेडी करावे लागत आहेत, ते लोकांपर्यंत आपले पोहोचले पाहिजे आणि त्याचे सोर्सेस आपण कसे लावू ते आपल्याला बघायचं असतं. कुठून कुठून आपले म्हणजे जे डिझाईन्स आपण बनवलेले आहेत किंवा उलन मॅट बनवलेले आहेत ते लोकांपर्यंत कोणत्या सोर्सेसनी पोहोचले जातील हा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. आणि मी तर तुम्हाला म्हणेल ह्या व्यवसायामध्ये गुंतवणूक करायला काहीच हरकत नाही, कारण की हा व्यवसाय असा आहे किंवा मग हे जे प्रोडक्ट आहे ना हे कधीही खराब न होणारं प्रोडक्ट असं प्रोडक्ट आहे. त्यामुळे हा व्यवसाय सुरू करायला मला वाटत नाही काही हरकत आहे. कारण की बघा, ह्या वर्षी जर सेल झाला नाही तर पुढच्या वर्षी होऊ शकतो. गणपतीला जर सेल झाले नाही तर नवरात्र आहे, नवरात्राला सेल झाले नाही तर मग आपलं दिवाळी आहे. सो रांगोळी ही जी आहे ना बऱ्याचशा गृहिणींना काढता येत नाही किंवा आत्ताच्या धावपळीच्या जगामध्ये रांगोळी काढायला वेळ नसतो किंवा मग बऱ्याचशा महिला अशा आहे की त्यांना डेकोरेशन जमत नाही पण हौस खूप असते डेकोरेशनची, किंवा मग बऱ्याचशा महिला अशा आहे की त्यांना रांगोळ्या जमत नाही पण हौस खूप असते रांगोळी काढण्याची. आणि असं काही नाही की बऱ्याचशा म्हणजे सगळ्यांनाच जमत नाही अशातला भाग नाही. बऱ्याचशा आपल्या गृहिणी आहे, मैत्रिणी आहे, त्या खूप गुणी आहे किंवा मग सगळ्यात जमतं, पण अजूनही आपल्या म्हणजे घरातलं काम करून बाहेरचं काम करून ह्या गोष्टींसाठी आपल्याला वेळ देता येत नाही. आणि कसं आहे ना, मी माझ्या डेली व्हिडिओमध्ये मी म्हणजे नक्कीच सांगत असते की आपल्या दारापुढे रोज छोटीशी का होईना रांगोळी ही हवीच. तर त्याच्यावरती हा पर्याय एकदम बेस्ट आहे की आपल्याला जर घाई झालेली असेल तर अगदी हा पॅच दारामध्ये ठेवून आपल्या दाराचं सौंदर्य हे आपण वाढवू शकतो. सो असं काहीसं आहे. कसा वाटलं माझं जे काही मी इन्कम सुरू केलेला आहे, जो व्यवसाय माझा सुरू केलेला आहे, I hope तो तुम्हाला आवडलाच असेल. जर याची पूर्ण माहिती तुम्हाला जर घ्यायची असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी तुमची पूर्णपणे हेल्प करायला तयार आहे. आणि हो, आपला माझा हा व्यवसाय सांभाळून मी माझे डेली ब्लॉग तुमच्यापर्यंत आणण्याचा नक्की प्रयत्न करेल की मी माझा व्यवसाय सांभाळून की घरातलं काम वगैरे सांभाळून कसं व्यवसायाला वेळ देते किंवा माझा व्यवसाय ग्रो करतोय की नाही, बरं किती ग्रो केला, मी यामधून किती इन्कम जनरेट केलं, हे सर्व काही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. हां, आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही आज चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब कराल, कारण की आपल्या चॅनलवरती मी असेच युजफुल video घेऊन येत असते. डेली व्लॉगिंग तर तुमच्यासोबत शेअर करतच असते, पण युजफुल video किंवा मोटिवेशन video किंवा नक्की तुमच्यासाठी काहीतरी शिकता येईल असे video हे मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येत असते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. कमेंट्स करायला विसरू नका आणि व्यवसायाबद्दल खरंच विचार करा. व्यवसाय खरंच खूप छान आहे आणि सध्या ट्रेंडला चालणारा व्यवसाय आहे. काहीही मदत लागली तर तुमची ही ताई तुमच्यासोबत नक्की असणार आहे. So bye bye, tata, good bye आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.